Wardha जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस सध्या आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. वर्ध्याचे राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष दिलीप पोटफोडे यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेत देशात सर्वात विषारी साप म्हणून ओळख असलेल्या मन्यार जातीच्या सापाला थेट एसडीओच्या कॅबिनमध्येच आणले. त्यामुळे एकच धावपळ सुटली. गेल्या तेरा वर्षापासून घरकुल वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांना मूलभूत सोयी पुरविण्याच्या स्थानिक नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सातत्याने मागणी लावून धरूनही प्रशासन जुमानत नसल्याने तसेच सर्व कागदपत्रे सादर करूनही वीज कनेक्शन मिळत नसल्याने लहान मुले, महिला, आबालवृद्ध व गरिबांच्या जीविताला धोका निर्माण झाला असल्याने व सतत विषारी साप घरात निघत असल्याने एका घरात निघालेला विषारी मन्यार जातीचा साप थेट एसडीओ यांच्या दालनात आणून प्रशासकाची झोप उघडली. या प्रकाराने Wardha जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संजयनगर घरकुल वसाहतीमध्ये सोयीसुविधा पुरवाव्या यासाठी अनेक आंदोलनं झाली. Maharashtra राज्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांना आजही जर इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी, स्वच्छ पाण्यासाठी आणि शौचालयासाठी जर आंदोलन करावं लागते, यापेक्षा दुर्दैवी बाब काय म्हणा. संजयनगर घरकुल वसाहतीमध्ये अनेकांना सर्पदंश झालेले आहे, अनेक महिला पुरुषांना सर्पदंश झालेले आहे आणि याची सं संपूर्ण माहिती आम्ही शासन प्रशासनाला दिली आहे. जर काल आम्ही त्यांना तिथं निघालेला मन्यार जातीचा साप माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना दाखवला आणि त्यांना विनंती केली की या दोन दिवसात जर संजयनगर घरकुल वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांना इलेक्ट्रिक कनेक्शन जर दिले नाही तर निघणारा प्रत्येक साप आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालयात सोडू आणि मृत्यू झाल्यानंतर मदत दिल्यापेक्षा तुम्ही जिवंतपणे त्यांना माणूस म्हणून जगता यावं या जर सोयीसुविधा पुरवल्या जास्त बरं राहील, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अतिशय आक्रमक आंदोलनाला प्रशासनाला समोर जावं लागेल, याची हा तुम्हाला राष्ट्रवादीकडून इशारा देतो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.